सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील वारी परिसरातील टेकेवस्ती येथे रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास रेल्वे ठेकेदार स्वरूप बाबासाहेब कापे यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात ठेकेदार कापे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कोपरगाव येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत कोपरगाव शहरातील येवला रोड येथील 35 वर्ष विशाल लालजी पटेल यांनी तालुका police ठाण्यात चंद्रकांत टेके व त्यांचा मुलगा आदित्य टेके यांच्याविरोधात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की दिनांक 10/8/2025 रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान टेके वस्ती वारी शिवार येथे चंद्रकांत बाबुराव टेके व आदित्य चंद्रकांत टेके मूळ राहणार वारी, तालुका कोपरगाव, हल्ली मुक्काम कर्मवीर नगर, तालुका कोपरगाव यांनी माझा मित्र स्वरूप बाबासाहेब कापे राहणार निवारा कोपरगाव यास तू आमचे शेतात टाकलेले मटेरियल उचलण्याचे बदल्यात 50 लाख का दिले नाही असं म्हणून वाईट वाईट शिवीगाळ करून कोयत्यानं हातावर तसेच खांद्यावर मारहाण करून त्याची 10 तोळे वजनाची अंदाजे 3 लाख रुपये किमतीचं सोन्याची चैन घेऊन जाऊन जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. विशाल पटेल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तालुका पोलिसांनी चंद्रकांत बाबुराव टेके व आदित्य चंद्रकांत टेके यांच्या विरोधात BNS 118(1), 119(1), 352, 351(2), 3, 324(4) 5 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास तालुका police निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक सुंदरडे हे करीत आहेत. याबाबत स्वरूप बाबासाहेब कापे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
माझं नाव स्वरूप बाबासाहेब कापे. माझं नाव स्वरूप बाबासाहेब कापे. माझं रेल्वेचं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे मी वारी, कानेगाव वारीच्या तिथे. तर तिथे आमच्या म्हणजे माझ्या माणसांना, सुपरवायझर इंजिनियरला हे चंद्रकांत टेकेंनी मारहाण केली आणि त्यांचा मुलगा पण, त्यांनी पण मारहाण केली, आदित्य टेके. आणि मग मला पुलांचा फोन आलाय, असं असं झालंय. मग आम्ही सोडवायला तिथे गेलो तर त्यांना विचारायला गेलं आणि त्यांनी डायरेक्ट गाडीतून उतरून कोयते काढून एकाने माझ्या हातामध्ये आणि मुलाने हातामध्ये कोयता टाकला आणि ते चंद्रकांत टेकेंनी पाठीमध्ये कोयत्याने वार केलाय आणि कुऱ्हाडी आणि दांडे, तलवार, हे कोयते घेऊन आलेले होते मला मारण्यासाठी. ते कॉन्ट्रॅक्ट त्यांना पाहिजे होतं त्याच्यासाठी.
किती जण होते?
ते मारणारे दोघं जण होते आणि मी एकटाच होतो तिथं. मग नंतर माझे एम्प्लॉई वगैरे आले, त्यांनी मला सोडवलं तिथून.
नेमका हा जो वाद
ह्या रेल्वेच्या हद्दीमध्ये आम्ही मटेरियल टाकलेलं होतं आणि ते काम ते कॉन्ट्रॅक्ट त्यांना पाहिजे होतं आणि ते आम्हाला भेटलेलं होतं काम, तर त्याच्यामुळे ते पोरांना पूर्वी पण त्यांनी त्रास दिला आहे. फोनवरती शिवीगाळ केलेली आहे, त्याच्या रेकॉर्डिंग वगैरे सगळं आहे आमच्याकडे.
याबाबत काही police स्टेशनला तक्रार वगैरे दिली?
नाही, रेल्वेला जनरली CRPFला करत असतात तक्रार, पण ते आपल्या गावाचे असल्यामुळे आपण काही त्यांना जास्त म्हटलं होईल नॉर्मली बोलून काहीतरी, म्हणून काही तक्रार केली नव्हती.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. मान्सून धमाका, 30 ते 70 टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.